नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक. उद्या पंचांग बघण्याची गरज पडत नाही, कारण की संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ आहे. या दिवशी नवीन गोष्टीची सुरुवात करण्याला, कुठल्या गोष्टीचा शुभारंभ असेल, काही नवीन गोष्टी जर आपल्याला करायचा असेल त्या गोष्टी आपण उद्याच्या दिवशी चालू करू शकतो. उद्या जर तुम्हाला एखादी आध्यात्मिक सेवेला सुरुवात करायची असेल ती देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकता, कारण की हा अतिशय शुभ दिवस आहे. या चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून चैत्र नवरात्राला देखील सुरुवात होत आहे. तर या काळामध्ये आई जगदंबेचा वास हा पृथ्वीवरती असतो असं म्हटलं जाते. त्यामुळे आपल्याकडून शक्य तेवढी ही आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायला पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे जो गुढी उभारल्यानंतर आपल्याला बोलायचा आहे. तर तो कुठला मंत्र आहे चला तर जाणून घेऊया. आणि हा मंत्र बोलल्यामुळे आई भवानीची कृपा सदैव आपल्या घरावरती राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर जर का तुम्ही उठले तर खूपच छान. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे किंवा गोमूत्र टाकायचं आहे. या तीनपैकी तुम्ही कुठलीही एक वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करू शकता, कारण की असं केल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होत असते आणि हळद ही अँटीसेप्टिक आहे. त्यामुळे हळदीबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे की हळद ही खूप चांगली असते. ती टाकून ती टाकून देखील तुम्ही आंघोळ करू शकता किंवा गंगाजल टाकून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. हळद टाकून आंघोळ केल्यामुळे आपला शुक्र ग्रह हा मजबूत होण्यास मदत होते. रोज जर तुम्ही टाकली तर खूपच छान, किंवा किंवा रोज जर नाही जमलं तर अशा शुभ प्रसंगी, शुभ सणाच्या दिवशी देखील तुम्ही आंघोळीमध्ये पाण्यामध्ये हळद टाकून तुम्ही आंघोळ करू शकता किंवा तुम्ही उटणे लावून आंघोळ देखील तुम्ही या दिवशी करू शकता. गाईचं कच्चं दूध असेल ते देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा मोहरीचं तेल देखील तुम्ही टाकू शकता. तर ह्या गोष्टी टाकल्यामुळे देखील आपली जी नकारात्मक एनर्जी जी असते ती दूर होते आणि ह्या ह्या सर्व गोष्टी ज्या आपल्याला करायच्या असतात सणाच्या सणावाराच्या दिवशी, त्यामुळे आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी देखील येते. त्यामुळे या वस्तू देखील तुम्ही टाकून आंघोळ करू शकता. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. दरवाजावर उंबरावरती हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. देवपूजा करायची आहे. गुढी उभारल्यानंतर सर्वजण घरातले कुटुंबातील सदस्य हे गुढीसमोर उभे राहून गुढीला नमस्कार केल्यानंतर आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. तर उद्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात देखील होत आहे. तर नऊ दिवस आपण चैत्र नवरात्री ही साजरी करत असतो. त्यानिमित्तानं आपल्या कुलदेवीची सेवा ही नक्की करा. तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही नक्की करा. चौदा वेळेस जर का शक्य नाही झालं तर तुम्ही एक वेळ देखील तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ हा तुम्ही करू शकता. परंतु तुमच्याच्याने जेवढं शक्य झालं तेवढं तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण एक वेळ जरी दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण केला तरी देखील तो वाया जात नाही, त्याचं शंभर टक्के फळ हे आपल्याला मिळतेच. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य तेवढं या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याच्याने जर का देवीच्या स्थानावरती तुमची जी कुलदेवी असेल तिथे जर का जाणं शक्य झालं तर तिथे देखील जाऊन तुम्ही आपण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला हे जायलाच हवं. त्यामुळे चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्याच्याने शक्य झालं तर तुम्ही दर्शनाला जाऊन या तुमच्या कुलदेवीच्या आणि दुर्गा सप्तशतीचा तुमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही पाठ करण्याचा नक्की प्रयत्न करा. यामुळे आपल्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास नक्कीच मदत होते. तर हा मंत्र तुम्ही गुढीसमोर देखील बोलू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर, देवांच्या समोर जर तुम्हाला बोलायचं असेल तिथे जाऊन देखील तुम्ही बोलू शकता. तर हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळेस किंवा एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस, पाच वेळेस किंवा तुमच्याच्याने शक्य नाही झालं तर तुम्ही एक वेळ देखील तुम्ही हा मंत्र बोलू शकता. तर तो मंत्र मी तुम्हाला सांगते. तो मंत्र असा आहे की ओम ह्रीं दुं दुर्गाय नमः. हा मंत्र मी स्क्रीनवर देखील शेअर करते आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील टाकेल. तर या मंत्राचा तुम्हाला जमेल तेवढा जप करायचा आहे. तुम्ही एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तुम्ही जप घेऊ शकता किंवा तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमेल तेवढा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र दुर्गा देवीचा बीज मंत्र आहे. हा मंत्र एवढा प्रभावशाली आहे की या मंत्राचा जप केल्यामुळे धनलाभ होतो, कर्ज असेल तर कर्जापासून मुक्ती मिळते, काही म्हणजे निर्धन असतील त्यांना धन मिळते, अजून कुणाला संतान नसेल तर संतान प्राप्ती होते, रोगांना रोगापासून मुक्ती मिळते. हे सर्व या मंत्राचे लाभ आहेत. त्यामुळे तुम्ही हा मंत्र जपण्याचा नक्की प्रयत्न करा. अजूनही ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या देखील या मंत्रामुळे सुटतात. त्यामुळे तुम्ही हा मंत्र नक्की बोलण्याचा प्रयत्न करा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याच्या अगोदर देखील तुम्ही हा मंत्र बोलू शकता. या मंत्राचा जप तुमच्याच्याने उद्या सकाळी नाही झाला तर दिवसभरात तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही हा मंत्र बोलू शकता, याचा जप तुम्ही करू शकता. हा मंत्र देवीला खूप प्रिय आहे. देवीच्या पूजेमध्ये, जागरणामध्ये या मंत्राचं अनुष्ठान केलं जाते. त्यामुळे तुम्ही उद्याच्या शुभ प्रसंगी हा मंत्र तुमच्याच्याने जेवढं शक्य तेवढा या मंत्राचा जप करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि अजून एक असं आहे की कुणी म्हणते म्हणून करू नका. म्हणजे तुमची जी तुम्ही सेवा कराल ती अगदी मनापासून सेवा करा. उगाचच कोणी सांगितलं म्हणून करण्याला काही अर्थ नाही किंवा समोरचा व्यक्ती करतोय म्हणून मी करायचं यालाही काही अर्थ नाही. तुम्ही ह्या सर्व गोष्टी मनापासून करा, तेव्हाच आपल्याला आपल्या इष्टफळाची प्राप्ती होते. तुमच्याच्याने एकशे आठ वेळेस जर नाही शक्य झालं तर तुम्ही एक वेळ देखील बोलला तरी सुद्धा चालतो, परंतु तो मंत्र अतिशय मनापासून तुम्ही बोलला पाहिजे. उद्या गुढीपाडवा आणि आपल्या नवीन वर्षाची सुरुवात देखील या दिवसापासून होत असते. त्यामुळे उद्याच्या दिवशी कुणालाही वाईट बोलू नका, कुणाचंही मन दुखू नका, कोणाचीही निंदा नालस्ती करू नका. कारण की आपलं वर्षभर आपलंही वर्ष चांगलं जाते आणि आपण समोरच्या जर का समोरच्याच्या चेहऱ्यावरती जर का आपण हसू दिलं तर त्याचं वर्ष देखील खूप छान जातं आणि आपल्यामुळे कोणाला जर का आनंद झाला तर त्याचं पुण्य देखील आपल्यालाच मिळते. त्यामुळे उद्याच्या दिवशी अतिशय हसतमुख राहा, सगळ्यांना आनंदी ठेवा, स्वतःही आनंदी राहा. आजचा व्हिडिओतली माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.